सुप्रभात.
जे सर्विस नाही जनरल.
विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. किती सुंदर सूर्यप्रकाश पडला आहे आणि असा सूर्यप्रकाश सगळ्यांना हवा हवासा वाटतोय. जिथे पूर आलेला आहे त्या पूरग्रस्तांना मनोबल मिळो आणि आपल्या परीने जे काय मदत करता येईल ती त्यांना करूया. एक खूप असं मनामध्ये विचार येतोय, खतखततंय की ज्या गोष्टी आपण शालेय जीवनात शिकलो, ज्या गोष्टी आपल्याला नेहमी सांगत आलेल्या आहेत की क्युरियस राहा, प्रश्न विचारा, नेहमी जाणून घ्या, तुमच्यातल्या विद्यार्थ्याला कधीही मरू देऊ नका, सतत शिकत राहा. आणि नागरिकशास्त्रामध्ये आपण शिकलोय की चुकीचं काही वागू नका, सिविक सेन्स पाळा आणि तो पाळता पाळता आपल्या आजूबाजूला जर कोणी काही चुकीचं करत असेल तर ते सुद्धा सुधारण्याचा प्रयत्न करा. आणि अर्थातच आज गांधी जयंती आहे, त्यामुळे ते अहिंसेद्वारे किंवा गांधीवादी विचारांनी पोलाइटली कोणाला रिक्वेस्ट करून पण आपण करू शकतो. पण हे करताना मला एक कन्फ्युजन होतं आहे की त्या दिवशी मी एका स्मार्ट सिटी अंतर्गत केलेल्या सुंदर अशा फुटपाथवर चालत होते. समोरून एका ताई आल्या, त्यांनी पिशवीमध्ये खिचडी आणली आणि रस्त्यावर डिस्पोजेबल प्लेट्स टाकून त्यावर खिचडी ओतली आणि चार पाच कुत्री त्याच्याभोवती जमली. कुत्र्यांनी दोन तीन घास खाल्ले आणि बाकी सगळी अशी ओघळणारी खिचडी स्वच्छ केलेल्या फुटपाथवर तशीच पडून राहिली. सो मी क्युरियस माइंडने त्यांना विचारलं, ताई तुम्ही हे उचलणार आहात का? तर त्या म्हणल्या, तुम्हाला काय करायचं आहे? तर अर्थातच मला काही करायचं आहे म्हणजे की मी या देशाची नागरिक आहे आणि मी असं वर्तन कधीच करणार नाही. त्यामुळे मी एक सुजाण नागरिक म्हणून त्यांना रिक्वेस्ट केली की हे उचलून घ्या प्लीज. तर त्यांना ते काही पटलं नाही. आणि असंच मला जाणवतं की सध्या दोन हजार पंचवीसमध्ये गांधींचे जे तीन बंदर होते, माकड, बुरा मत देखो, बुरा मत सुनो, बुरा मत बोलो, ह्याचं वर्जन कुछ भी मत देखो, कुछ भी मत बोलो और कुछ भी मत करो असाच झालेला आहे. कारण आपण कुणाला काहीही अगदी रिक्वेस्ट जरी केली तरी त्यांना ती पटत नाही. नीट सांगितलं तर ते प्रत्येकजण प्रत्येक गोष्ट भांडणाच्या सुरातच घेतो आणि जो सांगतो, जो प्रयत्न करायचा प्रयत्न करतो तो क्रिटिसाइज होतो. त्याला नेहमीच सगळेजण म्हणतात, तू कशाला मध्ये पडते, तुला काय करायचंय, येतील ना अंगावर, देतील ना काहीतरी ठेवून, करतील ना काहीतरी, म्हणजे अशा भीतीमध्ये आपण असतो. मग कळत नाही काय करायचं. सो बहुतेक कुछ भी मत बोलो, कुछ भी मत देखो आणि कुछ भी मत सुनो हे व्हर्जन दोन हजार पंचवीसपासून कदाचित सेफ्टीसाठी पाळावं लागेल. सो असं आहे. हां, अजून एक उदाहरण, मी सिग्नलला उभी होते. सिग्नल कंप्लीट व्हायला चाळीस सेकंद होते आणि एक माणूस कॉन्स्टंटली हॉर्न देऊन मला बाजूला करायचा प्रयत्न करत होता. तर त्याचं असं म्हणणं होतं की तुम्ही बाजूला सरका, मला सिग्नल मोडून जायचं आहे, तुम्हाला थांबायचं तर तुम्ही साईडला थांबा. तर नागरिकशास्त्रामध्ये जे मी शिकली आहे की मी ट्रॅफिकचे नियम पाळणार, आणि त्या पद्धतीने मी तिथे उभी होते. पण त्या माणसाने हॉर्न वाजवून मला भंडावून सोडलं आणि मला साईडला होऊन त्याला वाट द्यावी लागली. सो ह्या सगळ्या परिस्थितीत असं वाटतंय की <clears throat> Savitribai Phule, Ramabai Ranade, Vinda विदा सावरकर, न्यायमूर्ती रानडे, लोकमान्य टिळक ह्या सगळ्यांनी किती किती म्हणजे किती लेवलला क्रिटिसिझम, किती लेवलला त्याग, किती लेवलला पेशन्स दाखवलेत जेव्हा त्यांनी समाजाच्या काही रूढी परंपरा बदलल्या, मोडल्या किंवा नवीन क्रांती घडवून आणली. Hats hats off to them. Seriously great. Thank you. विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा आणि विजयादशमीपासून आपल्या आजूबाजूला तरी स्वच्छता ठेवायचा प्रयत्न करू आणि खऱ्या अर्थाने गांधींना आपण श्रद्धांजली वाहू आणि लाल बहादूर शास्त्रीजींना सुद्धा विनम्र अभिवादन.